गणपती बाप्पा.
आतमध्ये आयला वाट लागायची नाही, एकटा झालंय.
आपचट. नाही हा.
किती घेतील ना?
नाही घेतला तर तू बाहेर थांब एवढं.
गावात इज्जत रे इज्जत.
बाहेरच ठेवू त्याला. तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे.
दर्शन भाई
नाही.
ये कशाला गोड्यो किती
हे चैन नाही लागत हा आता.
इथं बसला, इथं बसला, माग झोपून आला. नाही बसा तू चाले.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेत तर असालच. स्वागत तुमचा Kiru Jadhav vlogsमध्ये. आणि आम्ही चाललेलो आहेत गणपतीपुळे. तर दादा आहे ओनर आजचा, आणि आपले वेणू आणि आपले अरे मयूरभाई. तर ये या बोल, ये, ये, ये. मयूरकडे कारण ते विदेशी ब्लॉगर आहेत, ते आज आमच्यासोबत आलेले आहेत. तर चला, विदेशी या बाहेर जाऊन ब्लॉग.
कोण विदेशी? नेपाळी काय? विदेशी नेपाळी.
तर आता गणेश आणि दर्शन येईल, तर भेटूस. आणि मंदारबाई, मंदारबाई कुठे ये? मंदारबाई आहे. बायसर मार बायसर चौकट पाच हा बाकी आहे. तर मित्रांनो, तर गणपतीपुळेची ट्रिप आहे आज आणि निघूया. 6चा टायमिंग दिलेला, 6:30 इथेच झाले. आणि सर्व बिल्डर आहेत, बघू शकता, बिल्डर आहेत सगळे. ॲप्स ते गेनिंग मध्ये झाली आहे, त्यामुळे काय आम्ही बॉडी आम्ही गेनिंग आहे आमची बॉडी. बिल्डर जरा प्रोफेशनल बिल्डर आहेत. आणि हे आमचे कोच बाबू. चला पैसा काढा, पैसा काढा. तर ही आपली जी वॅगन, दसऱ्याला घेतलेली जी वॅगन. तर सोबत आहेत गणेश भाई आणि बाकी दर्शन आणि समीर भाई. नमस्कार नमस्कार. हे मयूर ब्लॉगर. चला मग जाऊ. ए माग मी बसन दादा.
हा, तुम्ही बसा दोघं.
आ, गोलीगत सगळे पिशव्या वाटले विटले इथेच टाकलं. चला, कसं बसलेत
इथं होईल का जागा?
आम्ही ब्लॉगर, इज्जतच नाही ठेवली का आमची, इज्जतच नाही ठेवली.
अरे तो पाण्याची बॉटल घ्या ना, बाटला घ्या ना ते.
चल चला चला.
मी काय बोलतोय, अरे तो पाण्याचा बॉटल घ्या त्या
हा दादा बोल बोल. हा मग ते ठेवू कुठं आता?
जागा इथं कुठे करा ना खाली.
आईच्या गावात हे बघ कसलं बसलं ते बघ, खतरनाक जी वॅगन. हे गाडी मी चालू का? म्हणजे लवकर पोहोचल ना. हे गाडी मी चालू, गाडी मी चालू.
नसेल तुम्हाला वाटत तर मी बसू माग.
नाही दादा बस तुझ्यासाठी काय पण.
तेवढं झालं, संपला संपला इथे.
ठीक आहे, चल जाऊ दे, चला.
ये आणि धोका दिला, गोलीगत धोका.
थांब, माझ्या बॉटल हाताला लावू का? हे पैसे पर्यंत जमा करा जरा.
मयूर भाई, मयूर ब्लॉगर वर्सेस Kiru blogger,
काय कॅश आहे काय हे?
हा ना, दोन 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 ब्लॉगर चाललेत गणपतीपुळेला, काय होईल वाट.
दोघांना चेपून टाकलं. शुभ शुभ गोंडी गणेश भाईने आणले.
पैसे पैसे जमा करा.
पैसे पैसे काढ, पैसे काढ, पैसे काढ, हे घे.
हे घे रे, हे घे.
पैसे जमा करा तरच होईल चालू.
हे मयूर चला निघूया.
इकडे बघ, मी काय बोलतोय,
कोणत्या अकाउंटला पाठवतो?
माझ्या नंबरवर पाठवतो, चालेल.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आपण जाऊ ना आधी याला
प्रवासाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो.
गणपती बाप्पा मोरया.
खिडकीला बाहेर त्या गेले लागायची ना.
मोरया. चला
अरे अरे महादेव
महादेव
शनिवारी आज बजरंग बली की
जय.
जय. सुरुवात करूया आजच्या प्रवासाला.
पाल्याला जाऊ नारळ
2 दिवसाचा प्रवास हा कसा होतोय ते नक्की पहा.
हे ती बॉटल याच्यात टाक ना.
भेटू आपण रस्त्याला आणि आनंद घेऊ. आपल्या सर्व कॉमेडी मित्र आहेत.
खूप मजा येणार, खूप मजा येणार आहे.
खूप मजा येणार, खूप मजा. जेवढी एन्जॉय करता येईल तेवढी करूया. फक्त तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. दर्शन भाई एकदम भारी, जाम भारी.
खतरनाक असा.
ही आमची नदी, खतरनाक असा व्ह्यू.
कुणाचं बाकी आहे? गेला
काय म्हणतो दादा?
सगळ्यांनी पैसे देऊ नका, मी देतो पैसे.
हा बघितलं ना आमचा ओनर, काय टेन्शन नाही. थांबा,
बाजूला हो जरा इकडे, तर मध्ये नका.
बाबा इथं नको.
इथे नको ना.
जातो कोण टाकू.
जी वॅगन. ये तो काय करतोय, काय करतोय?
वंदार मारच्या वर्षी विकली साखर.
ए नीट पुस का, नीट पुस.
थांब थांब एक मिनिट, ही खालची बाजू घे.
हा
पोचलो नाहीये कर्ज
कालची बाजू घे.
इकडे ऍक्शन बघ, ही ऍक्शन बघ.
किती किती साफ करतोय.
हो मला
एक सीन कडक आहे पण म्हणजे टाकून झालेले आहे.
हा
दर्शन भैया शूज घालून आले रे, नाद नाही बाईचा डायरेक्ट.
ओके मध्ये एकदम.
तर चला जाऊया.
चार हवे
ए चला बसा.
हे बस
ए मी बसतोय, चला.
भाई उतर, तू बसला तो पोचायचा नाही आपण.
बात तो सही है।
खोपोली, हा खोपोली सोडलेली आहे. आता चहा घेऊया. तुमच्यासाठी आम्ही पिले चहा. चहाचा नादच ऐकलाय.
ऑफिस चाय.
तू ना बे काय फायदा आहे का?
हे येत ना बकासूर.
आमचे ओनर समीर भाई, रणजित भाई. ए कुठे गेला ब्लॉगर?
ब्लॉगर गेला.
चला हा बोल.
किरण मी चहा पेत नाही, पण चहामध्ये बिस्किट खातो म्हणून.
हे कसं काय रे, कसं काय रे? चला हे माझं चहा घेतलाय नी.
वांबी.
घे.
चल
काय बोलला?
घ्या घ्या घ्या. चला सुरुवात केली मित्रांनो, तर चहा पिऊन घेऊया.
म्हणजे लुटिंग आहे
तर आपली पार्लेजी बिस्किट ये ही मेली असेल ना रे आता.
इकडं झालं, संपला बिस्किट पुढं. तीन चिटिंग करणार बे.
काय मयूर भाई, ही मेली असेल बोललो ना?
नाही, ते आता इंस्टाला पोस्ट आलेली बघितली का तिची?
नाही.
आहे मग जिवंत आहे.
आहे.
पार्ले तिचा असं आहे ना.
अरे म्हातारी झाली असेल.
मी पण तसाच दिसतो काहीचा.
मेले ना ते माझं.
चल,
इथून आहे ना तो.
नाही मेली.
दगड पाली येथे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी चाललेलो
नाही, काय पण तिथे जागीच आहे ना.
आहे जागीचे इथून.
आहोत. तर म्हटलं गणपतीपुळेला तर चाललेलोच आहोत दर्शनासाठी, तर म्हटलं इथे पण जाऊन यावं.
त्यांना निघायला लागला.
चला, गॉगल बिगल हँडसम आहे रे भाईचा एकदम ना.
ये ऐका, जीन्स घालू का?
अरे गणेश भाई, अरे
असं तसं
हे आमचे ब्लॉगर, हे आमचे
चड्डीला आतमध्ये आयला वाट लागायची नाही तर एकटा झालंय.
नाही काय नाही. आता दर्शन घेऊ आणि मग डायरेक्ट तकाट निघू. स्टॉप घ्यायचा का दादा आता कुठं?
आतमध्ये घेते.
हा?
नाही घेतला तर तू बाहेर थांब एवढं.
बाहेरच ठेवू त्याला, काय टेन्शन नाही त्याला. मंदिराची एंट्री आहे, तर चला जाऊया. लाईन लागलेली आहे खूप आणि हे मध्येच घुसतात. हे काय रे, काय रे, हे मध्येच घुसता तुम्ही? हा काय पोर आहे तुम्ही?
काला काला काला.
काला मोर्या
शांतता राखा कृपया.
गब्बस ना मग. शांतता राखा बोलल्या तरी बरोबर.
हा का? हे तिथं कॅमेरा चालू नका करू हा, बोलतात ते पोलीस आतमध्ये.
ठीक आहे ना.
आतमध्ये
मोरया. तर मित्रांनो दर्शन वगैरे झालेलं आहे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे काय दाखवू शकलो नाही. हे बघा बाप्पाची मूर्ती इथे आहे. चला दर्शन झालंय, आता आपण आपल्या मार्गाला निघूया.
गणपती बाप्पा मोरया. चला, झाली आमची सुरुवात.
मित्रांनो आता आपण नारळ फोडलेला आहे.
विजिट ए विजिट
माणूस आमचा राहिला तिकडे.
लय बेकार रे, लय बेकार.
बंद व्हा जा सिमसिम.
100 किलोमीटर आलेलो आहोत आम्ही आणि सोबत नाश्त्याला भाकरी आणलेल्या. तर म्हटलं मध्ये कुठेतरी बसूया. तर हॉटेल भेटलंय, तर इथे बसलेले आहेत मंडळी. तर भाकरी आणलेल्या आहेत. भाजी काय काय आणली?
बटाट्याची.
बटाट्याची. मी पण बटाट्याचे आणले. ठीक आहे, चटणी. गणेश, तू काय आणलंय?
अरे चमचा पण आणले.
बटाटा. तर जेवून घेऊया आणि मग निघू. सीट चेंज झालेत, मयूर भाई आणि रणजित भाई मागे आहेत आणि मी बसलोय मधीत. तर नाश्ता झालेला आहे.
थोडासा टाइम द्यायला बस बसतो का?
दर्शन भाई, सचिन दादा, तू पुढं बस,
हॅलो,
बस ना.
ये मग पुढं बसतो.
कारण मी आपलं लावतो.
नाही तर चला पुढं मी बसतो आणि गणू भाई
बर्थडे कधी आहे? बर्थडे कधी आहे? या शनिवारी
इथं सोडतो.
आईच्या गावात बाबू
म्हणजे आजची का पुढच्या शनिवारी का?
ड्रायव्हर, चला
हा ठीक आहे ठीक आहे सर,
अरे
आपली गाडी जाऊ द्या, जाऊ द्या.
देतो देतो आठवणीत देतो.
चला आमची गाडी चाली गणपतीपुळे.
हा
ए माझे शूज आहे का पुढं?
बॅनर बनवला चांगला फोटो पाय होता कॅमेऱ्यात काढलेला व्यवस्थित.
हो दादाजी सूज एकदम व्हाईट व्हाईट ठेवीन.
हा ते वाईट आहे, त्यांना जास्त खराब नको करू, पाय नको
यस,
बघतो थांब आता कोणता
देऊ त्यांच्यावर.
ठीक आहे ठीक आहे.
दिलं ते तो मोबाईल मधलं दिलं का?
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
दादा मोरी खलास आहे खलास. ड्रायव्हर डायरेक्ट नॉनस्टॉप नाही तो वाटतं दादा.
नाही बरं आहे,
जर काय वाटला तर ड्रायव्हर चेंज कर.
का तुला हे सोबत नाही बरं आहे ना चालत
आप चड्डीवाला ड्रायव्हर आहे.
रोड मस्त आहे.
तसा ड्रायव्हर चांगला आहे, खूप चांगला आहे मित्र. तर कोणाला भाड्याने गाडी पाहिजे
वर्गाची
हे काय करत
असेल तर आपली गाडी आहे जी वॅगन. कोणाला भाड्याने पाहिजे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट नंबर समोर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा.
काय करत आहे
आणि कुठे जायचं असेल तर आपल्या
सध्या तर काहीच नाही.
तिथून जात चालू नाही.
बाईची गाडी आहे. तर आम्ही चाललोय गणपतीपुळे. भाडा आहे त्याचा किती रे?
गणेश
10,000.
10,000, 60 करोड.
हा
तर नक्कीच खरोखर कॉन्टॅक्ट करा त्याला, कुठला भाडा असेल.
काय दादा,
बाकी कुठे आहेत?
बाकी झोपलेत.
उताणी झाले.
आता ही जर दुसरी गाडी असती ना तर
गेलो असतो
कसले झोपले तुला?
हा कारण का
उसाट गेलो असतो.
हे आता माडमध्ये पोहोचलो
हिला हिला. बघितलं का तू कधी असं काय?
गणू
खूप कमी आहे रे. व्हेजवाली पोरा.
हा घे ना.
आमचा बागा कसा आहे? नाही, अजिबात नाही, नाही, अजिबात
आता बोल, आता बोल, आता बोल. इकडे वेळ नाही.
मी जाऊ ना मागं.
हे याच तू माग.
मी आधी कोणत्या ह्याच्यात बोललो?
त्या साईडला बसला.
दर्शन
नाही.
ये. कशाला गोट्यो किती आहे?
हे चैन नाही लागत हा आता.
इथं बसला, इथं बसला, माग झोपून आला. माग बसतो दादा.
हे लावू तिथे.
मला एक ठिकाणी कुठं पण बसला तरी बसल मी.
नाही बसा तू कुठे, नाही बसा तू.
17 वेळा आलो होतो.
चाले.
नाही, राहू दे, मध्ये राहू दे. हे लाव ना हे कुल्ल्या.
कुठे गेला यो?
आणि इकडे दातावर तिकडे चावला.
ए, आतमध्ये बसला.
दादा, ए दादा, जमल ना?
अरे विचार कर मोकण्या.
अरे मी डायरेक्ट झोपून जाईल बघ आता.
ए गेला काय
मी नाही
तो पण ये नाही.
काच वर घ्या. अरे ट्रॅफिक आहे पुढं, लाल दाखवतोय.
तर मित्रांनो, गणपतीपुळे येथे पोहोचलेलो आहोत. आता थोडं बीचवर पाहूया कसं काय आहे वातावरण. ढगाळ वातावरण आहे की कसं वाटला प्रवास?
एकदम डेंजर हालत झाली.
<laughs> बसून बसून कंटाळा आला. तर आता बीचवर जाऊ. दादा परत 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 ना कॅन्सल.
मी नाही अजून परत.
मित्रांनो, मंदिराकडे उद्या सकाळ जाऊया. आता बीचची थोडी एन्जॉयमेंट घेऊया. गर्दी तर खूपच आहे. चला, गर्दी एवढी आहे की बोलून सोय नाही. दादा येतो का? <laughs> ड्रायव्हिंग ही मारतो का तू?
काय नको आता सध्या जरा.
थांब, सगळा मारू थांब, मारायचं बाकी.
मला नको ब्लॉग मध्ये घेऊ.
नको नको
ए दमलोय रे मी, खूप दमलोय. मला डिक्की मध्ये टाकलं तुम्ही साल्यांनो.
गणू काय तू काय म्हणतो?
किरणनी टाकला.
मी
हा तू टाकला दादाला.
हा मी टाकला बरोबर.
अरे मायरानी.
बाकी काय नाही आम्ही बघत.
ए दादा, उद्याचं कसं काय आताच ठरवा.
हा उद्याच कसं काय सांगा.
काय करायचं तू बोल
नाही नाही नाही, कसं
नाही नाही नाही, अजिबात
मला
त्याचं शेड्यूल काय?
नाही.
आयडिया सांग मला बघ काय काय करायला पाहिजे आपण.
उद्या फक्त आरे वारे बीचला जाता लगेच घरी गणपती दर्शन करू.
इकडे फोटोशूट चालू आहे.
मग ते पाण्यात टाकून तो आता पाण्यात येतो, ढकलूनच आणतो त्याला परत.
रूम पाहण्यासाठी आलेलो, तर रूम एक बुक केले. तर ही आहे रूम 105, कैदी नंबर 105. तर किती, 1 2 3 4 5, 2 जण गेलेत आंघोळ धुवायला. मिरबाईची बॉडी बघा ना, बायसेप.
तू ठेवतो व्लॉग तुझा उद्या कर.
नाराज आहे का?
नाही कपडा बिपडा घालू दे.
कैदी नंबर 7892.
नाराज नाही, परेशान आहे.
किती?
ए अरे फोटो
कैदी नंबर
कैदी नंबर 7.
हे असलं बिसलं पाय घेऊन नका जाऊ.
7892.
तो सरळ टॉवेल टाकला, टॉवेलवर झोपत.
तर आता फ्रेश होऊ आणि मग जाऊया दर्शनाला. जायचं ना दादा?
दर्शनाला जाऊ आता. जे काय म्हणजे 9च्या आत मंदिर बंद होणार आहे.
दर्शनासाठी प्लॅन चेंज झाला आहे. ठीक आहे, 9, हा 9 पर्यंतचा टायमिंग आहे.
आपली बिसलेरी काढल्या का?
तर दर्शन घेऊया आज.
एक एक काढलं.
ब्लॉग कंटिन्यू करा आणि मग नेक्स्ट पार्ट आपण उद्या चालू करू, कारण 2 पार्ट होणार आहे, ते कंटिन्यू करा तुम्ही.
पाणी
तर फ्रेश होतो आता, तर चला.
मी म्हणजे एक गोष्ट आधी सांगतोय.